नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, दूध आणि तूप सकाळी सकाळी रसायन काळी रिकाम्या पोटी दूध आणि तूप घेण्याचे असंख्य फायदे आहेत, हे आता वेगळं सांगायची गरज नाही. हे दूध तूप अशा पद्धतीने जर घेतलं तर डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत आपल्या सगळ्या शरीराला ते फायदेशीर आहे आणि त्याचे काय काय फायदे होतात हे आपण एका व्हिडिओमध्ये बघितलेले सुद्धा आहेत. अनेक लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे, माझ्या मते दहा ते पंधरा लाख लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचलेला आहे आणि त्यातल्या अनेकांनी हे असं सकाळी दूध तूप घेणं सुरूसुद्धा केलेलं आहे आणि त्याचे फायदेसुद्धा अनुभवत आहेत ते. परंतु या संदर्भात काही प्रश्न आहेत, काही शंका आहेत. आता या प्रश्नांना, शंकांना उत्तर देणारा सुद्धा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, परंतु आता परत नव्याने काही प्रश्नांची त्याच्यामध्ये भर पडलेली आहे, नव्याने काही शंका आहेत, काही उपप्रश्न आहेत, तर ह्या सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. बघूया तर आता प्रश्न बघूयात काय काय आहेत. सगळ्यात जास्त विचारला जाणारा जर कुठला प्रश्न असेल तर तो म्हणजे, डॉक्टर हे जे दूध तूप घेतलं जातं तर ह्याच्यामध्ये दूध गरम घ्यायचं की गार घ्यायचं? तर बघा, आता हे खरं तर तुमच्या आवडीवर सुद्धा अवलंबून आहे, परंतु जर सोयीचा विचार केला तर गरम दुधामध्ये दोन चमचे तूप टाकल्यानंतर ते तूप तिथे व्यवस्थित वितळतं आणि कोमट झाल्यानंतर ते जर तुम्ही घेतलं, म्हणजे पिण्यायोग्य झाल्यानंतर जर तुम्ही घेतलं तर ते जास्त सोयीस्कर आहे. त्यामुळे मी असं सांगेल की कोमट दुधामध्ये तूप घेणं जास्त योग्य आहे. पुढचा प्रश्न असा विचारला जातोय की डॉक्टर हे जे दूध तूप घ्यायचं आहे हे फक्त सकाळीच घेणं योग्य आहे की आम्ही हे रात्री पण घेऊ शकतो? सकाळी घेण्याच्या ऐवजी रात्री घेतलं तर नाही चालणार का? असे सुद्धा प्रश्न आलेले आहेत. तर बघा, सकाळी रिकाम्या पोटी जेव्हा एखादं औषध घेतलं जातं तर आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की ते रसायनाचं काम करतं किंवा तो रसायन काळ आहे. म्हणजे काय, तर आपल्या सगळ्या शरीर धातूंना शरीर धातूंवर काम करण्यासाठी जर एखादं औषध घ्यायचं असेल तर ते रसायन काळी घ्यावं असं सांगितलेलं आहे. मग आता हे जे आपण दूध तूप घेतोय हे उत्तम रसायन सांगितलेलं आहे. मग जर हे रसायन असेल, रसायन म्हणजे केमिकल नाही, तर रसायन म्हणजे आपल्या सातही धातूंची पुष्टी करणारं, त्यांची वाढ करणारं, त्या ते सुपोषित करणारं असं जे औषध आहे त्याला रसायन औषध म्हटलं जातं. मग आता जर दूध आणि तूप घेणं रसायनाचं काम करणार असेल तर ते रसायन काळी म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग आता रात्री घेतलं तर नाही चालणार का, त्याचे फायदे मिळणारच नाहीत का? तर निश्चितपणे त्याचेसुद्धा फायदे मिळणार आहेत, पण जे फायदे रसायनाचे मिळणार आहेत ते मिळणार नाही आहेत. मग रात्री घेतल्याने काय होईल, तर समजा एखाद्याला पोट साफ करण्यासाठी घ्यायचं असेल तर तो दूध तूप रात्री तुम्ही घेऊ शकता, त्याने तुमचं सकाळी पोट व्यवस्थित साफ होतं. किंवा आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की खांद्यांच्या वरचे जे आजार आहेत, मग कानाचे असतील, नाकाचे असतील, डोळ्याचे असतील, केसांच्या संदर्भात काही असेल, तर हे जे आजार आहेत ह्या आजारांसाठी रात्री औषध द्यावं. मग जर तुम्ही दूध आणि तूप रात्री घेतलं तर निश्चितपणे खांद्यांच्या वरच्या आपले जे काही अवयव आहेत किंवा तिथे होणारे जे काही आजार आहेत तिथे ते फायदेशीर ठरणार आहेच. परंतु जर तुम्हाला ह्या दूध तूप घेण्याचे सगळे फायदे बघायचे असतील, सगळे फायदे तुम्हाला घ्यायचे असतील तर असं सांगता येईल की ते रसायन काळी म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी घेतलं पाहिजे. ह्या दूध तूप घेण्याचे काय फायदे आहेत ह्या संदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. जर तो तुम्ही बघितला नसेल तर तो आवर्जून जाऊन बघा. तसंच हे कोलेस्ट्रॉलला वगैरे चालेल का, डायबिटीजमध्ये वगैरे चालेल का, हे जे काही प्रश्न आहेत या संदर्भात सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ तो सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा बघा. कसा बघायचा आहे तर ह्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन हे दोन्ही व्हिडिओ आवर्जून बघा, नक्की बघा असं मी सांगेल. तसंच जर तुम्हाला आरोग्यविषयक अजून काही माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी समजा आय बी एसच्या संदर्भात, किडनी स्टोनच्या संदर्भात, पोटाच्या संदर्भात, पित्ताच्या संदर्भात, वाताच्या संबंधात, आर्थरायटिसच्या संबंधात, कानाचे आजार, डोकेदुखी असेल, जे काही आरोग्यविषयक तुमचे प्रश्न असतील या प्रश्नांच्याबद्दल तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूबवर गेल्यानंतर Dr Tushar Kokate Ayurved Clinic असं सर्च केलं तर या संदर्भातली माहितीसुद्धा तुम्हाला मिळेल. आणि हो, आपले नवीन व्हिडिओ आले की त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत किंवा त्याचा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येण्यासाठी हा व्हिडिओ, हा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं त्याचे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा. अजून एक प्रश्न आहे की जो नेहमी विचारला जातो की डॉक्टर, हे दूध तूप घेतल्यानंतर नाश्ता किती वेळाने करायचा किंवा नाश्ता करून झाल्यानंतर हे दूध तूप घेतलं तर नाही चालणार का? तर नाही चालणार. बघा, आता हे रिकाम्या पोटी घ्यायचं आहे, त्यामुळे नाश्ता करून घेतल्यानंतर केल्यानंतर जर ते घेतलं तर ते नाही चालणार हे उघड आहे. परंतु हे घेतल्यानंतर नाश्ता करायचा आहे का, याचं उत्तर आहे नाही. हे घेतल्यानंतर नाश्ता करायचा नाही. आपल्यापैकी बऱ्याच जणांना खरं तर नाश्त्याची गरजही नसते आणि शिवाय हे असं एक कप दूध आणि दोन चमचे तूप हा सुद्धा एक चांगला नाश्ता आहे. तसंच रसायन औषध जेव्हा तुम्ही घेता किंवा रसायन आहार जेव्हा तुम्ही काही घेता तेव्हा नियम असा आहे की हा आहार किंवा हे औषध किंवा हे द्रव्य पचल्यानंतर पुढचं जेवण किंवा पुढचा आहार घ्यायचा असतो. त्यामुळे सकाळी समजा सात साडेसातला आठला आपण जर दूध तूप घेतलेलं असेल तर ते पचेपर्यंत म्हणजे निदान तीन ते साडेतीन तास दुसरं काहीही खाऊ नये, जेणेकरून आपल्याला ह्या दूध तुपाचे सगळे फायदे आपल्याला मिळतील. त्यामुळे दूध तूप पचल्यानंतर दहा साडेदहाला अकरा वाजता तुम्ही डायरेक्ट जेवण केलं तरी चालेल. आता यावर काही लोकांचा असाही प्रश्न आहे की डॉक्टर, आम्हाला थायरॉईडची गोळी चालू असते, ती गोळी रिकाम्या पोटी घ्यायची आम्हाला, मग आम्ही दूध तूप कधी घ्यायचे? बघा, जर अशी परिस्थिती असेल तर तुम्ही तुमची सकाळची थायरॉईडची गोळी थोडी लवकर घ्या आणि त्याच्यानंतर तासा दीड तासाने जर तुम्ही दूध तूप घेतलं तरी तुम्हाला त्या दूध तूप घेण्याचे सगळे फायदे मिळणार आहेत. आता काहींचा असे प्रश्न आहेत की डॉक्टर, आम्हाला दूध आवडत नाही किंवा आम्हाला दूध चालत नाही, मग आम्ही काय करायचं? जर दूध आवडत नाही असा तुमचा प्रश्न असेल तर मी असं म्हणेल की आवड निवड हा थोडासा सवयीचा भाग आहे, त्यामुळे तुम्ही दुधाची आवड निर्माण करा. वारंवार घेतल्याने दुधाची आवड निर्माण होईल, कारण दूध तूप घेणं जर हे जर रसायन सांगितलं असेल तर ते तशाच पद्धतीने घेणं गरजेचं आहे. मग आता काही लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला दूध चालतच नाही. चालत नाही म्हणजे काय, तर आम्हाला काही ते त्रास होतो, आम्हाला जुलाब होतो किंवा आम्हाला पोटात गॅसेस होतात त्याच्यामुळे वगैरे वगैरे.
मग आता इथे काय करायचं आहे, तर इथे तुम्ही कोमट पाण्यामध्ये सुद्धा दोन चमचे तूप घेऊ शकता. निदान तुम्हाला रसायनकाळी तूप घेतण्या तूप घेण्याचे फायदे मिळतील. काही लोकांनी असाही प्रश्न विचारलेला आहे की डॉक्टर, आम्ही सकाळी उठून आधी पाणी पितो, मग आम्ही दूध तूप कधी घ्यायचं, त्याच्या आधी घ्यायचं की त्याच्यानंतर घ्यायचं? बघा, सकाळी उठून पाणी पिणं, ज्याला उषःपान असं म्हटलं जातं, त्याचे काय नियम आहेत, ते कधी घ्यावं, या संदर्भात एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो नक्की बघा. परंतु जर तुम्ही सकाळी पाणी पित असाल तर साधारणपणे ते पाणी पिल्यानंतर एक दीड तासाने तुम्ही दूध तूप घेऊ शकता. आपल्या काही दर्शकांनी असे विचारलेलं आहे की डॉक्टर, उन्हाळ्यात हे अशा प्रकारे दूध तूप घेतलं तर चालेल का? आता हे असं का विचारलंय याची काही मला कल्पना नाही, परंतु कदाचित हे तूप उष्ण वगैरे असेल, मग गरम पडेल, मग ते शरीराला चालेल का, असा काहीतरी डोक्यात असू शकतं. परंतु आयुर्वेद असं सांगतोय की हे जे तूप आहे हे थंड प्रकृतीचं आहे, ह्याचं वीर्य शीतवीर्य सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यात ते घ्यावं का, तर मी असं म्हणेल उन्हाळ्यात तर आवर्जूनच घ्यावं, कारण उन्हाळ्यात जी वाढलेली रुक्षता, कोरडेपणा आहे तो कमी करण्याचं कामसुद्धा तूप करत असतं आणि शिवाय तूप हे प्रकृतीतः थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यात घ्यावं का या प्रश्नाचं उत्तर उन्हाळ्यातच काय, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात सगळ्या ऋतूंमध्ये हे अशा प्रकारे दूध तूप आवर्जून घ्यावं, नक्की घ्यावं. आता पुढचा प्रश्न काहींनी विचारलेला आहे की डॉक्टर, तूप घेतल्याने किंवा असं दूध तूप घेतल्याने खोकला नाही येणार का, किंवा याने खोकला येतो का? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की नाही, दूध तूप घेतल्याने खोकला येणार नाही. उलट जर तुम्हाला तुमचा खोकला पित्ताचा असेल किंवा वाताचा असेल तर तो खोकला बरं करण्याचं सामर्थ्यसुद्धा ह्या दूध तुपामध्ये आहे, त्यामुळे खोकला वगैरे काही येणार नाही. हां, अगदीच एखाद्याला कफाचा त्रास असेल तर कदाचित दुधामुळे थोडासा कफ वाढू शकतो, तर तिथे तिथे तुम्ही दुधामध्ये थोडीशी हळद किंवा सुंठ टाकून तो दुधाचा तो गुणधर्म, कफ वाढवण्याचा गुणधर्म कमी करून घेऊ शकता. परंतु तुपाने खोकला येईल का, तर तुपाने खोकला येणार नाही. मग पूर्वी आम्ही जे ऐकायचो की तूप खाल्लं खोकला आला वगैरे, हे कसं? तर बघा, तुपामध्ये काही तळलेलं खाल्लं, तेलामध्ये काही तळलेलं खाल्लं तर कदाचित तेलकट खाल्ल्यामुळे वगैरे थोडासा घसा खराब होणं, खवखवणं आणि मग खोकला येणं असं होऊ शकतं. परंतु असं रसायनकाळी दूधून तूप घेतल्याने खोकला येईल का, या प्रश्नाचं उत्तर आहे नाही, असा खोकला येणार नाही आणि येतही नाही असा अनुभव आहे. काही प्रश्न असे आलेले आहेत की डॉक्टर, दूध कोणतं घ्यायचं, म्हणजे गाईचं घ्यायचं का, म्हशीचं घ्यायचं का, शेळीचं उपलब्ध आहे ते घेऊ का, आणि तूप कशाचं घ्यायचं, म्हणजे म्हशीचं घ्यायचं की गाईचं घ्यायचं? तर बघा, आयडियली इथे जर आदर्श उत्तर द्यायचं झालं तर गाईच्या दुधामध्ये गाईचं तूप घ्यायचं असं सांगता येईल. मग आता गाईचं तूप उपलब्ध नाही आहे, मग म्हशीचं तूप नाही चालणार का, आमचं म्हशीचं तूप घरचं असतं, चालणार नाही का? निश्चितपणे चालणार आहे, तूप खाण्याचे फायदे त्याने मिळणारच आहेत. म्हशीचं दूध नाही चालणार का? चालणार आहे, म्हशीचं दूधसुद्धा चालेल. मग आता प्रश्न असा आहे की मग गाईचंच तूप आयडियल का? तर बघा, म्हशीचं दूध किंवा म्हशीचं तूप हे थोडंसं वजन वाढवणारं असतं आणि त्यामुळेच जर तुमचं वजन जास्त असेल तर तुम्ही गाईचं दूध आणि गाईचं तूप घेतलेलं जास्त चांगलं आहे. त्यातही जर तुम्हाला असं वाटत असेल की आमचं घरचं म्हशीचं तूप आहे मग काय त्याने होतं आहे, तर थोडंसं वजन त्याने कदाचित वाढू शकतं. त्याच्यावरही एक आयडिया करता येईल की दुधाच्या ऐवजी जर तुम्ही ते कोमट पाण्यामध्ये घेतलं तर ती तोही प्रश्न तिथे निकालात निघणार आहे. आता काहींनी असं विचारलेलं आहे की डॉक्टर मग आम्हाला तूप घ्यायचं आहे, आता आमचं तर घरचं तूप नाही आहे, मग आम्ही कोणत्या कंपनीचं तूप घेऊ? तर बघा, तुमच्या आजूबाजूला तुमच्या आसपास मिळणारं चांगल्या कुठल्याही एखाद्या चांगल्या ट्रस्टेड ब्रँडचं तूप अशा वेळी तुम्ही घेऊ शकता. खरं तर घरी जर तूप काढायचा प्रयत्न केला तर ते निश्चितपणे करता येतं, पण जर तसं शक्य नसेल तर तुम्ही चांगल्या आणि ट्रस्टेड ब्रँडचं घेऊ शकता. मग तुम्हीच असा एखादा ब्रँड ट्रस्टेड ब्रँड का सांगत नाही? तर मित्रांनो, आपण जर तुम्ही माझे पहिल्यापासूनचे जर व्हिडिओ बघितले असतील तर आपण ह्या चॅनलवर कुठल्याही ब्रँडचं कुठल्याही कंपनीचं जाहिरात वजा असं काही करत नाही. त्यामुळे इथे असा ब्रँड सांगायला जर आपण गेलो तर निश्चितपणे कोणाची तरी जाहिरात केली, कोणाची तरी बाजू घेतली असा त्याचा अर्थ निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी असा काही कुठलाही ब्रँड सांगत नाही, परंतु तुमच्या आसपास जो कोणता चांगला ब्रँड उपलब्ध असेल आणि तो जरा थोडी चौकशी केली तर आपल्याला माहिती होऊन जातो, तर त्या ब्रँडचं त्या कंपनीचं तूप निश्चितपणे तुम्ही वापरू शकता. आणि आता पुढचा प्रश्न की काही लोकांनी असं विचारलं आहे की डॉक्टर हे जे दूध तूप सकाळी घेतोय याच्यामध्ये थोडी साखर टाकली तर चालेल का, किंवा काहींनी विचारलं की थोडी हळद टाकली तर चालेल का, काहींचं म्हणणं आहे थोडी सुंठ टाकावी का याच्यामध्ये, किंवा वेलची टाकून बघितली तर चालेल का. तर बघा, खरं तर हे असलं काहीही टाकण्याची गरज नाही, कारण रसायनाचे फायदे जर तुम्हाला पाहिजे असतील तर दूध तूप घेणं पुरेसं आहे. पण तुम्हाला चव बदल म्हणून थोडीशी थोडीशी साखर त्याच्यामध्ये टाकायची असेल किंवा हळदीचेही फायदे त्याच्याबरोबर घ्यायचे असतील तर तुम्ही ते टाकू शकता. सुंठ टाकायची का तर थोडी सुंठ टाक टाकायलाही काही हरकत नाही, तिचं प्रमाण मर्यादित असावं, किंवा वेलची चवीपुरती टाकायला सुद्धा काही हरकत नाही, पण त्याच्यामध्ये फार औषधं किंवा फार इतर काही वस्तू ॲड करत बसू नका. साधं दूध तूप घेतलं तरी चालेल. बाकी ह्या ज्या चार गोष्टी आता तुम्ही विचारल्या त्या चालतील का, ह्या प्रश्नाचं उत्तर चालतील, कमी प्रमाणात चालतील असं देता येईल. पुढं जाऊन काही लोकांनी असं विचारलेलं आहे की डॉक्टर हे झालं आमच्यासाठी, परंतु लहान मुलांसाठी, लहान बालकांसाठी काय, त्यांनी हे असं दूध तूप घेणं चांगलं आहे का, त्यांच्यासाठी ते चालेल का? तर बघा, त्यांच्यासाठी तर याची सगळ्यात जास्त आवश्यकता आहे असं मी म्हणेल, कारण त्यांची बुद्धिमत्ता किंवा त्यांचं शरीर आता कुठे वाढीला लागलेलं आहे किंवा वाढीच्या प्रोसेसमध्ये असतं, त्यांना तर याची खूप जास्त गरज आहे. मग आता त्याचं प्रमाण किती असावं? तर बघा, लहान मुलांना तसंही आपण दूध किती प्रमाणात देतो त्या प्रमाणात त्यांना म्हणजे दिवस दिवसभराचं त्याचं जे दुधाचं प्रमाण आहे ते प्रत्येक आईनं निश्चित केलेलं असतं, त्याच्या त्याच्या पचनशक्तीनुसार, त्याच्या आवडीनुसार, त्याच्या गरजेनुसार. आता इथे तूप त्याच्यामध्ये सकाळी सकाळी जर ॲड करायचे तर ते कसं केलं जाईल? तर बघा, दोन तीन वर्षाची जर मुलं असतील तर त्यांना अर्धा चमचा तूप द्यायला काहीच हरकत नाही. पाच सहा वर्षाची मुलं असतील तर त्यांना एखादा चमचा तूप द्यायला सकाळी सकाळी काहीच हरकत नाही. सात आठ वर्षाच्या पुढची, दहा वर्षाच्या पुढची जर मुलं असतील तर त्यांना दोन चमचे तूप द्यायला सुद्धा काहीच हरकत नाही. त्यांना ह्या तुपाची गरज आहे, त्यांना ह्या दुधाची गरज आहे आणि त्यांना त्या शरीरावरती याचे चांगलेच परिणाम होणार आहेत. फक्त त्यांच्या पचनशक्तीनुसार आपण त्याचा जो निर्णय आहे तो थोडासा मागे पुढे करून, आणि तो एक आपल्याला अंदाज येतोच की दूध तूप घ्याय द्यायला सुरुवात केल्यानंतर त्याला ते पचतंय का, की त्याला जुलाब होत आहेत वगैरे, याचा अंदाज घेऊन आपण त्यांना ते देऊ शकतो. तर हे झालं लहान मुलांच्या बाबतीत. आता काहींनी असं विचारलं, याच्याही पेक्षा जर लहान अगदीच बालकं असतील, म्हणजे जन्मजात मुलाला दिलं तर चालेल का, किंवा खूपच लहान मुलं असतील त्यांना दिलं तर चालेल का? तर बघा, अगदी बाराव्या दिवसापासून एक थेंब तूप, थोडंसं नंतर नंतर वाढवत वाढवत आणि जसं जसं वय वाढेल तसं तसं तुपाचं प्रमाण वाढवणं, अशा पद्धतीने आपण लहान मुलांनासुद्धा तूप देऊ शकतो, निश्चितपणे देऊ शकतो. याचा त्यांच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीवर खूप चांगला परिणाम होतो असा अनुभव आहे. हां, आणि आता राहिला प्रश्न असा की डॉक्टर मग आता हे दूध तूप सुरू केल्यानंतर हे किती दिवस घ्यायचे? या प्रश्नाचं उत्तर असं आहे की हे आयुष्यभर घ्यायचं, हे बंदच करायचं नाही आहे. हे सुट्टीच्या दिवशीसुद्धा घ्यायचं, हे बाहेर फिरायला गेल्यावर सुद्धा घ्यायचं, पाहुण्यांकडे गेल्यावर सुद्धा घ्यायचं, हे नियमितपणे घ्यायचं, इतकं ते नियमित करायचं आहे. लक्षात ठेवा की रोज सकाळी एक कपभर दूध आणि दोन चमचे तूप आणि फक्त दोनच वेळा जेवण, दुपारचं जेवण अकरा ते बाराच्या दरम्यान आणि रात्रीचं जेवण जेवढं शक्य होईल तेवढं लवकर, असं जर रुटीन आपण केलं तर निश्चितपणे आपल्या ज्या काही छोट्या मोठ्या तक्रारी आहेत, जे काही आपले आजार आहेत ते कमी होताना दिसतात. असा अनुभव अनेक वेळा घेतलेला आहे, अनेक पेशंट्समध्ये घेतलेला आहे. तुम्ही घेत असलेल्या औषधांचा सुद्धा परिणाम तुमच्यावरती चांगला व्हायला लागतो जर अशा पद्धतीचं रुटीन आणि दूध तूप आपण सुरू केलं, असा सुद्धा अनुभव अनेक वेळा घेतलेला आहे. आणि त्यामुळेच मी माझ्या अनेक रुग्ण, अनेक म्हणण्यापेक्षा सगळ्याच रुग्णांना हे नेहमी सांगत असतो की दोनच वेळा जेवण करा आणि रोज सकाळी रसायनकाळी रिकाम्या पोटी एक कप दूध आणि दोन चमचे घ्या. याने तुमच्या शरीरात अनेक सकारात्मक बदल होणार आहेत. तुमच्या सगळ्या तक्रारी किंवा जे काही तुमचे आजार असतील ते कमी कमी होत जाणार आहेत आणि याचा अनुभव तुम्हाला कोणाला एक महिन्यात, कोणाला दोन महिन्यात, कोणाला तीन महिन्यांनी निश्चितपणे येणार आहे, हे अगदी अनुभवाने इथे सांगतोय. मग आता किती दिवस घ्यायचं आहे तर नेहमी घ्यायचं आहे, आयुष्यभर घ्यायचं आहे असं म्हणता येईल. तर असो, आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. याबद्दल तुमच्या अजूनही काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.